Thank you काका.
ओके.
बाय.
हो, चला ना भाऊ, मला उशीर होतो.
हा लगेच. हा भैया, दोनच मिनिटं फक्त. ती मुलगी तिच्या घरी पोहोचली ना, मग जरा बरं वाटून जाईन हो.
कोण आहे ती मुलगी?
ती मुलगी तसं तिचं आणि माझं नातं नाही बरं का काही, पण रोज ती माझ्या रिक्षात येते. मग मला पण दोन मुली येणार आहो आणि ती पण कुणाची तरी मुलगी आहे.
बरोबर.
बापाचा जीव लागून राहतो ना हो.
बरोबर.
ती एकदा सेफ तिच्या घरी पोहोचली ना, जरा बरं वाटतं. बाकी काय. ओके बेटा, ओके.
कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ? आणि या व्हिडिओतून मला काय सांगायचं आहे मित्रांनो, की आपल्या आजूबाजूला कुठली विकृत घटना घडायची नसेल, उदाहरणार्थ सिन्नर सारखी असेल, बदलापूर सारखी असेल, पश्चिम बंगाल सारखी असेल, या घटना जर होऊ द्यायच्या नसतील ना मित्रांनो, आपल्या ताईला, आपल्या बहिणीला सुरक्षित ठेवण्यासाठी आपलं पण काहीतरी कर्तव्य आहे मित्रांनो, बरोबर का नाही? हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे मित्रांनो.